श्री स्वामी समर्थ. प्रिय दर्शकांनो, लक्ष देऊन ऐका. मेष राशीच्या लोकांनो, हा कोणताही साधा ट्रान्झिट नाही. मी जो ट्रान्झिट सांगणार आहे तो फक्त ग्रहबदलाचा विषय नाही. हा थेट हिशेब आहे, अगदी सरळ आणि स्पष्ट. 17 मे 2026 पर्यंत शनी स्वतःच्या नक्षत्रात म्हणजेच उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात गोचर करणार आहेत. लक्षात ठेवा, शनी जेव्हा स्वतःच्या नक्षत्रात येतात तेव्हा ते कोणाचं वय पाहत नाहीत, कोणाचं पद पाहत नाहीत, कोणाची मजबुरी समजून घेत नाहीत. शनी फक्त एकच गोष्ट पाहतात, तुमचं कर्म, तुमचा कर्माचा रेकॉर्ड, तुमची प्रामाणिकता आणि निष्ठा. आजपर्यंत तुम्ही जे केलं, जे टाळलं, जे दाबून ठेवलं, ते सगळं आता बाहेर येणार आहे. हा वेळ सुधारण्याचा नाही, हा वेळ निर्णयाचा आहे. सुधार आपोआप होईल, कारण काळ आता शुभ झाला आहे. हा काळ 20 जानेवारीपासून सुरू झाला आहे आणि 17 मेपर्यंत राहणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय म्हणजे हा काळ तुमच्यासाठी सुरूच झाला आहे. आता मेष राशीचा पॉझिटिव्ह साईड समजून घ्या. तुम्ही ॲक्शन घेणारे लोक आहात, भीतीने चालणारे नाही. तुमच्यात लीडरशिप आहे, तुम्ही पहिली पायरी टाकणारे आहात. तुम्ही थांबत नाही, थेट भिडता. पण तुमचा निगेटिव्ह पॉइंट काय आहे? घाई, खूप घाई, इगो भरपूर, ओव्हर कॉन्फिडन्स, मी करू शकतो असं जास्त वाटणं, काम सुरू करणं पण पूर्ण न करणं. हेच तुमचं लक्षण आहे आणि हीच तुमची सर्वात मोठी परीक्षा आहे. आता शनी कुठे बसले आहेत? उत्तरा भाद्रपदा नक्षत्रात. हे नक्षत्र शनिदेवांचंच आहे. याचा देवता आहे अहिर्बुध्न्य, म्हणजे जे वर दिसत नाही पण आतून सगळं हलवून टाकतं. हे अंडरग्राऊंड ट्रूथ आहे, लपलेली सत्य. म्हणजेच आता तुमचं आतलं सत्य बाहेर येणार आहे. शास्त्रात सांगितलं आहे, शनी स्वनक्षत्रस्थित कर्मफलप्रदा, म्हणजे शनी स्वतःच्या नक्षत्रात असताना कर्माचं फळ अगदी तसंच देतात, न वाढवून न कमी करून. आता साध्या शब्दात समजून घ्या. मेष ही फायर साईन आहे, पण उत्तरा भाद्रपदा वॉटर नक्षत्र आहे. म्हणजे वरची आग नाही, आतली सच्चाई पाहावी लागेल. आता शनी विचारतील, जे सुरू केलं होतं ते पूर्ण का केलं नाही? जबाबदारी घेतली होती, निभावली का नाही? चूक माहीत असूनही पुन्हा का केली? आता रिपीटचा वेळ नाही. करिअरवर परिणाम होईल. जर तुम्ही मेहनती असाल, वेळेवर काम करत असाल, दाखवापणा न करता डिलिव्हरी देत असाल, तर हा ट्रान्झिट तुम्हाला पद देईल, ऑथॉरिटी देईल, लाँग टर्म स्टेबिलिटी देईल. पण जर शॉर्टकट घेत असाल, फक्त बॉसला इम्प्रेस करत असाल, काम अर्धवट सोडत असाल, तर शनी म्हणतील, आता खेळ नाही, आता ऑडिट आहे. जॉबमध्ये प्रेशर वाढेल, जबाबदारी वाढेल, एक्सक्यूज संपतील. बिझनेसबद्दल बोलायचं झालं तर हे नक्षत्र हिडन अकाउंटिंगचं आहे. जर चुकीच्या मार्गाने पैसा आला असेल, टॅक्स लपवला असेल, कोणाला दबवून कमावला असेल, तर तो पैसा अडकू शकतो, थांबू शकतो किंवा निघून जाऊ शकतो. पण मेहनतीने, हळूहळू लीगल मार्गाने आलेला पैसा टिकेल. हा वेळ शॉर्ट टर्म प्रॉफिटचा नाही, हा लाँग टर्म प्लॅनिंगचा आहे. रिलेशनशिपमध्येही बदल होतील. मेष राशी बाहेरून खूप बोलते, पण आत खूप काही दाबून ठेवते. उत्तरा भाद्रपदा ते सगळं बाहेर काढतो. जुने वाद, अनकही गोष्टी, तुटलेल्या अपेक्षा सगळं समोर येईल. आता दोनच पर्याय, नातं साफ होईल किंवा संपेल, मध्ये काहीच नाही. हा ट्रान्झिट विचारेल, हे नातं सवय आहे की कमिटमेंट? जे नातं दिखाव्यावर आहे, भीतीवर आहे, सोयीसाठी आहे, ते तुटू शकतं. पण जे जबाबदारीवर टिकलेलं आहे, त्याग जाणतं, ते अधिक मजबूत होईल. लग्नाचे योगही आहेत, बोलणी सुरू असतील तर शुभ होईल. हेल्थकडे लक्ष द्या. हाडांचे त्रास, सांध्यांचे दुखणे, झोपेचा त्रास, मेंटल थकवा याकडे दुर्लक्ष करू नका. रुटीन सुधारलं नाही तर शरीर स्वतः थांबवेल. हा काळ वॉर्निंग देतो, जेणेकरून नंतर शिक्षा द्यावी लागू नये. शनी आधीच सगळं प्लॅन करून ठेवतात. स्पिरिच्युअल लेव्हलवर अहिर्बुध्न्य फक्त शिक्षा देत नाही, तो इनर अवेकनिंग देतो. एकटं बसायची इच्छा, स्वतःला प्रश्न विचारणं, मी काय करतोय, हा बोध, हा सगळा याच ट्रान्झिटचा परिणाम आहे. जर हा फेज समजून घेतलात तर शनी तुम्हाला आतून मजबूत करतील. लक्षात ठेवा, हा वेळ भांडण्याचा नाही, हा वेळ जबाबदारीचा आहे. जो पळेल तो अडकेल, जो झुकेल तो वाचेल, जो सुधरेल तो पुढे जाईल. इथपर्यंत आला असाल आणि विश्लेषण योग्य वाटलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करणं तुमचं कर्तव्य आहे. लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. शास्त्र सांगतं, अहिर्बुध्न्य गुप्त कर्मांचा साक्षी असतो. म्हणून सांगते, 20 जानेवारी ते 17 मे शनीची पकड सैल होऊ देऊ नका. जर कर्म सुधारलं तर हेच शनी तुमचं आयुष्य मजबूत करतील, वर्षानुवर्ष टिकणारी स्थिरता देतील. म्हणून कर्म योग्य ठेवा. माझ्या सर्व मेष राशीच्या बांधवांना खूप शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या. पुन्हा सांगते, लाईक, सबस्क्राईब आणि श्री स्वामी समर्थ कमेंट जरूर करा. शनी उपासनेसाठी मंत्र: ओम प्रांग प्रींग सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा जप करा, नक्की शुभफळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.